कृषी पर्यवेक्षक हितेंद्र पंढरीनाथ पगार यांना महाराष्ट्र शासनाचा पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवा रत्न पुरस्कार जाहीर झालाय. भारत हा कृषीप्रधान देश होय. शेती हा आपला मुख्य व्यवसाय. देशाच्या अर्थव्यवस्थेचा पाया म्हणजे शेती होय. आज निसर्गाचा लहरीपणा आणि जमिनीची घटत चाललेली उत्पादकता यात झालेला बदल यामुळे शेती व्यवसाय करणं कठीण झालेलं असतानाही बळीराजा देशातील कृषी खातं आणि कृषी अधिकारी आपलं कर्तव्य निष्ठेने पार पाडत आहे. महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील कृषी पर्यवेक्षक हितेंद्र पगार यांना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवा रत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. सन एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी कृषी विभागात रुजू झाल्यावर आपल्या चांगल्या कामातून पदोन्नती प्राप्त केली. हितेंद्र पगार यांना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सहकाऱ्यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना हितेंद्र पगार यांनी दिली.
नमस्कार, मी हितेंद्र पगार. मी कृषी विभागात एकोणीसशे सत्त्याण्णवपासून कार्यरत आहे. तसं पाहिलं तर माझी मॅक्झिमम सर्व्हिस ही येवल्यासारख्या दुष्काळी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झाली आणि बाजूच्या निफाड तालुक्यात काही कालावधी माझा सर्व्हिसचा गेला. मी इथं रोपवाटिकेत दोन हजार सोळापासून कार्यरत आहे आणि अतिशय चांगलं काम करण्याची संधी या रोपवाटिकेत मला मिळाली आणि गेली आठ वर्षे मी इथं कार्यरत आहे. शेतकऱ्यांना अल्प दरात किंवा वाजवी दरामध्ये अतिशय उत्कृष्ट प्रतीचे कलमरोपं शासकीय रोपवाटिकेत उपलब्ध व्हावीत या हेतूने या रोपवाटिकांची स्थापना झालेली आहे. आणि मी आल्यापासून आस्थापनेसह इथलं तालुका बीजगुणन केंद्र आणि रोपवाटिका या दोन्हीही नफ्यात आहेत. शेतकऱ्यांना उत्कृष्ट प्रतीची फळझाडांची <coughs> आणि वनरोपांची निर्मिती इथं केली जाते. काही ऑर्नामेंटल प्लांट देखील आम्ही इथं निर्मिती करतो. सुरुवातीपासून येवला तालुक्यात काम करताना हा आवर्षण प्रवण क्षेत्र असलेला हा तालुका आहे आणि अनेक खेड्यांवर जी परिस्थिती आम्ही बघितली की अतिशय बिकट परिस्थितीत, म्हणजे पाणी नसताना अगदी उन्हाळ्याच्या तोंडी विहिरीचं पाणी आटून जायचं आणि शेतकऱ्याचं थोड्या पाण्या वाचून पीक ज जळून जायचं. आणि ही सगळी परिस्थिती पाहता शेतकऱ्यांची आम्ही मुलं अस असल्यामुळं आणि शेती क्षेत्रात एम एस सी ॲग्रीपर्यंत शिक्षण घेतलं असल्यामुळं शेतीत काहीतरी करण्याची माझी इच्छा होती आणि माझे जे काही वरिष्ठ अधिकारी आहे यांच्या मार्गदर्शनामुळं आणि सहकारी बांधवांच्या सहकार्यामुळं काम करण्याची इथं संधी मिळाली. आडगाव रेपाळसारख्या गावामध्ये साखळी बंधाऱ्याचं अतिशय उत्कृष्ट काम आम्ही करू शकलो आणि त्याच्यामुळे ते गाव पूर्णतः बागायत झालं. आणि अनेक योजना राबवताना मग स्वामीनाथन रेडिओ किसान क्लब, जो महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा किसान क्लब आहे, तो आम्ही इथं स्थापन केला आणि जवळजवळ तीनशे शेतकरी बांधवांना त्याचं सदस्यत्व आहे. अनेक शेतकरी गटाच्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या. आडगाव रेपाळला उदाहरणार्थ ठिबक सिंचन हे सामूहिक पद्धतीने एकाच वेळी शंभर एकरावर केलं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अल्प दरात किंवा वा डिस्काउंट घेऊन ठिबकचं साहित्य मिळालं आणि एकाच वेळी शंभर एकर क्षेत्र हे ठिबक खाली आलं. म्हणजे प्रत्येक थेंब जो आहे तो पाण्याचा हा शेतीसाठी वापरला गेला पाहिजे या संकल्पनेतून अतिशय चांगलं काम मग फळबागेत असेल, शेतकऱ्यांचं मोठं काम आम्ही चांगल्या पद्धतीने करू शकलो. या दुष्काळी तालुक्यात जे काही संरक्षित पाणी देण्यासाठी एका पाण्यावाचून पीक जात होते म्हणून शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या मोहिमेत भाग घेतला आणि मागील त्या शेतकरी या योजनेत अतिशय उत्कृष्ट काम आम्हाला करता आलं. डी बी टीच्या माध्यमातून <laughs> सर्व अनुदान हे शेतकऱ्याच्या खाती जातं, त्याच्यामुळे त्याला कुठलेही लूप होल नाही. शेतकरी देखील अतिशय खुश आहेत आणि चांगलं काम केल्याचा आनंद शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मला नेहमी मिळत आला. माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने आम्ही चांगलं काम करत आलो आणि शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला तर शेतकऱ्याच्या पाठी उभं राहिलं पाहिजे ही जी काही एक भावना आहे तिच्यामुळं आम्ही चांगलं काम करण्याची आम्हाला ऊर्जा मिळाली. याची दखल शासनाने देखील घेतली आणि डॉक्टर पंजाब डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार राणी मला जाहीर झाला आणि मला तर सन्मानित करण्यात येणार आहे असं शासनाने मला कळवलं. माझ्या अनेक मित्रांना आणि अनेक शेतीमध्ये चांगलं काम करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणावर गेल्या तीन वर्षात चा विचार करून शासनाने पुरस्कार जाहीर केले. या बाबीचा मला अतिशय आनंद होत आहे आणि अशा पुरस्कारातून अजून शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करण्याची उर्मी तयार होईल, मला इच्छा होईल आणि माझ्या हातून चांगलं काम करेल अशी आशा बाळगतो. आमच्या शा येवला शासकीय रोपवाटिकेत अनेक फळझाडांचे उत्कृष्ट प्रतीचे कलमरोपं आम्ही तयार करतो, विक्री करतो, शेतकऱ्यांना परमिटवर वाटप करतो. इथंही मोठ्या <coughs> मोठ्या प्रमाणावर लागवड केली आहे आणि ह्या परिसरात मी आता तुम्हाला दाखवतो अतिशय उत्कृष्ट कृषी विभागाचं काम शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यात आम्ही यशस्वी ठरलो, एवढंच या निमित्ताने मी सांगू शकतो.
कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते.
वृत्तसंकलन विभाग.
NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.